नाशिक शहरात टवाळखोरी करणाऱ्यांवर पोलिसांची मोठी धडक कारवाई. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या सूचनेनुसार गुन्हे शाखेकडून इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीत अचानक विशेष मोहीम राबविण्यात आली आहे. 1 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 7 ते रात्री 10 या वेळेत पोलीस उपआयुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके आणि सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग शेखर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई पार पडली. या मोहिमेत मध्यवर्ती गुन्हे शाखा युनिट 1 व 2, गुंडा पथक, सायबर पोलीस स्टेशन, विशेष शाखा, अंमली पदार्थ विरोधी पथक तसेच इंदिरानगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक सहभागी झाले. प्रत्येकी एक अधिकारी आणि 10 अंमलदारांसह वाहनांच्या मदतीनं संपूर्ण हद्दीत कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलंय. या कारवाईदरम्यान रस्त्यावर उतरून दारू पिणारे, ट्रिपल सीट वाहन चालवणारे, मोकळ्या मैदानात बसून दारू पिणारे अशा तब्बल 109 टवाळखोरांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. चौकशीनंतर त्यांच्यावर 112 आणि 117 प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांच्या धडक मोहिमेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून यापुढेही अशाच प्रकारच्या कारवाया शहरातील सर्व पोलीस स्टेशन हद्दीत करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. ही संपूर्ण कामगिरी व पोलीस निरीक्षक व डॉक्टर अचल मुदगल, पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी, पोलीस उपनिरीक्षक गांगुर्डे आणि त्यांच्या पथकानं केली आहे.